नमस्कार आपण पाहत आहात इंडियन टाइम्स न्यूज काम करण्याची वागीन म्हणजे सोलापूरची लेख प्रणिती शिंदे विश्वजित कदम सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडी व काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ मतदारसंघात ठिकठिकाणी माजी मंत्री आमदार विश्वजित कदम यांच्या जाहीर सभा पार पडल्या या सभेत बोलताना कदम यांनी सोलापूरची काम करणारी वाघीण म्हणजे ताई शिंदे असे गौरवद्वारा करण्यात प्रती प्रणिती शिंदे यांना बहुमताने विजयी करून लोकसभेत पाठवण्याचे आवाहन केले आहे ते सोलापुरातील चांदणी चौक येथे आयोजित जाहीर सभेत बोलत होते विश्वजित कदम पुढे म्हणाले की प्रणिती शिंदे या विधानसभेत केवळ सोलापूरमध्ये या मतदारसंघाचे प्रश्न नाही तर संपूर्ण जिल्ह्यातील शेतकरी युवकांच्या प्रश्नावर आवाज उठवताना आम्ही पाहिले आहे विकासाच्या मुद्द्यावर त्या आक्रमकपणे आपली बाजू मांडताना दिसत आहेत विधानसभेत त्यांची उपस्थिती ही लक्षणीय दिसून येत होती ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजेत पाणी वीज रस्ते हे प्रश्न सोडवण्यासाठी ते आग्रही असतात त्यांचे काम करण्याची पद्धत चांगली असून त्या जनतेचे काम करण्याच्या सोलापूरच्या वाघिणी आहेत असेही मत कदम यांनी यावेळी व्यक्त केले कदम यांच्या पंढरपूर तालुक्यातील सरकोली गादेगाव आणि सोलापूरमध्ये सभा पार पडल्या यावेळी कदम यांनी महागाई बेरोजगारी शेतकऱ्यांचे प्रश्न कष्टकरी वर्गाच्या समस्या अशा अनेक मुद्द्यांवर आवाज उठवला दरम्यान या सभेला सर्वसामान्य नागरिकांचा उत्पु उत्स्फूर्त प्रति प्रतिसाद मिळाला यावेळी नगरसेविका वैष्णवीताई अंबादास करगुळे विनोद भोसले माजी महापौर आरिफ शेख तोपी पैलवान बसवराज मेह्रे रवी आजादे आपचे शहर अध्यक्ष व युवक निलेश संगेपन रुपेश गायकवाड अंबादास करगुळे विनोद भोसले नसरोनी मुल्ला मयूर खराज यल्ल तुप्दोळकर अर्जुन साळवे अमर गवळी बाबू भंडारे बाबा मेत्रे अमोल भोसले अंबादास नाटेकर राजा साहेब शेख संयोजक सिद्धांत रंगापुरे बाबाग्रुप कोनापुरे चाळीतील न्यू तिरेगाव फॉरेस्ट चांदनी चौक बुद्धनगर फॉरेस्ट पदाधिकारी व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते तर पंढरपूरमध्ये भगीरथ भालके किरण घाडगे प्रकाश पाटील दादाराव साठे नंदकुमार पवार संभाजी शिंदे नागेश फाटे आदीसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते